नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं मी ओमकार स्वागत करतो. लाडक्या बहिणींना खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवरती केलं जातं. ऑगस्ट महिन्याच्या हप्ते वितरणाची तारीख घोषित झालेली आहे, हप्ते वितरण सुरू झालेले आहे. असे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. लाडक्या बहिणी देखील अशा प्रकारचे मेसेज पाहत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत आणि याचबरोबर ज्या सव्वीस लाख ज्या अपात्र बहिणी आहेत त्यातील देखील काही पात्र लाडक्या बहिणी आहेत. तर या सगळ्यांसाठी माझी एकच विनंती, अजून तरी हप्ते वितरणासंदर्भात तारीख घोषित झाली नाही आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच लाडक्या बहिणींना गणपतीपूर्वी हप्ते मिळणार याची देखील आता शक्यता कमी आहे, कारण का तसा शासनाचा जी आर अजून आलेला नाही आहे, शासनाची तशी तयारी झालेली नाही आहे. त्यामुळे अपेक्षित धरूया की साधारणतः याच आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याच्या हप्ते वितरणासंदर्भात जी आर्थिक तरतूद करावी लागते, शासन मान्यता द्यावी लागते, तो जी आर याच आठवड्यामध्ये प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण साधारणतः तीन तारखेपासून त्या तारखेच्या पुढे साधारणतः जो हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपयांचा तो लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. आत्ताची हीच महत्त्वाची अपडेट आहे. आपण सांगितलं की ज्यावेळी हप्ते वितरण सुरू होतं त्यावेळी महाराष्ट्राच्या अधिकृत जी आरचं जे संकेतस्थळ आहे तर या ठिकाणी जी आर येतो, मंत्री आदिती तटकरे त्याची घोषणा करतील आणि त्यांचं ट्विटरचं जे अधिकृत पेज आहे या ठिकाणी देखील हप्ते वितरणाची घोषणा त्यांच्याकडून केली जाते. परंतु अजून या संदर्भात कोणतीच अपडेट तेथे आले नाही आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना एकच विनंती, प्रतीक्षा करायची आहे या ऑगस्टच्या अखेरपर्यंत लाडक्या बहिणींना हप्ते वितरणाची तारीख घोषित होण्याची शक्यता जास्तीत जास्त वर्तवण्यात येत आहे. आणि याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कागदपत्र पडताळणी सुरू आहे. याच्यामध्ये सव्वीस लाख अपात्र बहिणींपैकी काही पात्र बहिणी देखील आहेत, यांना देखील ऑनबोर्डवरती आणण्याचं काम सुरू आहे आणि अजून जास्तीत जास्त जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी सुरू झाली नाही आहे. त्यामुळे अपात्र बहिणींपैकी पात्र बहिणी जे आहेत तर यांना हप्ते मिळण्यासाठी उशीर होऊ शकतो, कारण का सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी सेविका पोहोचले नाही आहेत, कागदपत्र पडताळणी प्रोसेससाठी वेळ लागतोय. त्यामुळे साधारणतः अपेक्षित धरूया की ज्यांची कागदपत्र पुढे गेलेली आहेत, ऑनबोर्डवरती करण्याची प्रोसेस सुरू आहे, कदाचित त्याच लाडक्या बहिणींना अपात्र बहिणींपैकी ज्या पात्र ठरलेल्या आहेत, महिला बालविकास जे कार्यालय आहे या ठिकाणी कागदपत्र आलेली आहेत, अशाच लाडक्या बहिणींना मागील दोन हप्त्यांसहित ऑगस्टचा हप्ता मिळू शकतो. परंतु जास्तीत जास्त ज्या अपात्र लाडक्या बहिणीपैकी पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना ऑगस्टच्या हप्त्यासोबत मागील हप्ते मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण का अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम चालू आहे. साधारणतः ऑक्टोबर महिना या लाडक्या बहिणींसाठी उजाडू शकतो. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा. ऑगस्ट महिन्याच्या हप्ते वितरणाची तारीख घोषित होतात संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.